मेथीच्या पुऱ्या करूया. चला, मेथी अशी छानपैकी धुवून घेतली, छान पिळूनपैकी परातीत घेते. हवा परात तशी स्वच्छ धुवून पिळून घेतली. आता ही बारीक चिरूया, चिरून घेऊया म्हणजे पुरीमध्ये व्यवस्थित बसेल. हे बघा, माझी मेथी चांगली भाज चिरून झाली आहे, चांगली बारीक चिरून घ्या म्हणजे पुरीमध्ये मिक्स होईल. ती कापलेली ना, याच्यावरती मीठ टाकू, चवीनुसार मीठ घ्या. ओवा जिरेची पूड टाकूया, ते पुऱ्यांना चव येईल छान. धनेपूड पण टाकूया, तुमच्याकडे असली तर टाका, नसली तर स्किप केली तरी चालेल. थोडंसं तिखटपणा पण म्हणून मिरची टाकूया, लाल मिर्च पावडर. यात मेथी ची भाजी खात नाहीत पोरं म्हणून ॲटलिस्ट पुर पुऱ्यांसोबत तरी जाते. थोडंसं तेल टाका म्हणजे का नाही काही व्यवस्थित मिळेल, पुऱ्याही खुसखुशीत खरपूस लागतील. आता गव्हाचं पीठ घ्या, आपल्या अंदाजे किती जणांसाठी हवे तसे. पुऱ्या करणार असो थोडी घट्टच करायची आपल्याला, जास्त पातळ नाही करायची. धनेपूड नसेल तर कोथिंबीरसुद्धा चिरून तुम्ही टाकू शकता, छान लागेल. असं घट्टपणे मळून घ्या म्हणजे पुऱ्याचे गोळे व्यवस्थित होतील आणि लाटायला इझी जाईल, पटकन तळता येईल. आता लाटायचे आणि तळायचे. पुऱ्या करायला ह्या गोळ्याचे आता छोटे छोटे गोळे करूया पुऱ्यांसाठी. इकडे तेल गरम करा, ओके. असं लाट पुऱ्या अशा एक एक लाटून घ्या, थोडा जाडसरच लाटून ठेवा आणि एक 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 तेलात सोडा हळूच. चला आता दुसरी पुरी आपण अशीच टाकूया. तेल गरम झालं आहे, मी अलगद हळूच सोडते.
भजी कधी करायची?
बघा कशी टम लगेच फुगते.
ना.
आज आता ही खायचं का भजी खायची?
भजी बी.
अगं दोन्ही संग खाते का? संपाय नको का? उद्या करू नको.
जेवण खाऊन झाल्यावर भजी.
मग उद्या थोडं थोडं भजी करू.
ना.
ते खायचं ते करायचं अभ्यास करायला.
चला आता अशी थोडीशी लालसर झाली की अशी एक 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 पुरी काढा. वाव, आणि हे थंड झाल्यावर पा तेल सर्व नितळतं आणि असे बिलकुल तेलकट राहत नाही. अशा सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. सोबत फ्लावर बटाट्याची भाजी करूया. चला, पुरीसोबत पराठेसोबत खाण्यासाठी भाजी बटाटा आणि फ्लावरची करूया. त्यासाठी कांदा पण चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतला आणि लसूण खोबरं ऑलरेडी रेडी आहे.
फोन केला म्हणजे काय दाजी म्हणजे चहा.
तेलात थोडं जिरे, मोहरी, चांगलं तेल तडतडून घ्या. लसूण खोबरं जळेसो आधी कांदा टाकूया आणि मग टोमॅटो. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. हलका लालसर झाले तर याच्यात आपण कांदा टोमॅटोही टाकूया, म्हणजे सोबत पाणी सोसून थोडं भाजलं पाहिजे. आता लसूण खोबरं टाकूया थोडंसं एवढं. हळद मीठ पण टाकूया म्हणजे लवकर भाजलं जाईल. मीठ पण चवीनुसार टाकूया.
हे भाजलं गेले, आता तिखट पण टाकूया अंदाजे तुमच्या चवीनुसार. मी एक चमचा टाकलाय, दीड चमचा आम्ही घेतलाय. तिखट पण मिसळलं याच्यात. आता थोडंसं गरम मसाला टाकूया. गरम मसाला म्हणजे आम्ही मीठ मसाला टाकलाय, हाही गरम मसालाच असतो आणि थोडी भाजी टेस्टी लागेल नक्कीच. जनरली गरम मसाला सगळ्यात भाजीला चव देतो, तो नसेल तर सब्जी मसाला ही चालेल. आता तेल सुटलेलं लागले, सुटायला लागले, त्याच्यामुळे आता भाज्या टाकूयात. फ्लावर, बटाटा धुवून घेते. तर चांगला रोस्ट करून घ्या, हलवून घ्या. बघा टोमॅटो जास्त टाकल्यामुळे मस्त मसाला छान झाला आहे. तर हे रस्सा थोडा मिसळून यायला पाहिजे म्हणून आपण थोडं शेंगदाण्याचं कूट टाकूया. ही बघा भाजी आपली व्यवस्थित शिजली. आता आता कोथिंबीर टाकूया, व्यवस्थित गार्निश होईल. कोथिंबीर, वाव काय मस्त दिसते. आणि सोबत आमच्या पुऱ्या चालल्यात, मेथीच्या पुऱ्या. Thank you.